मी अरुण घोडके, शिवचिंतन. स्वराज्याचा इतिहास केवळ किल्ले, तलवारी किंवा रणनीतीचा नाही, तो मातीशी नाळ जोडलेल्या, स्वाभिमानाने पेटलेल्या आणि त्यागाने उसळलेल्या मावळ्यांचा आहे. सह्याद्रीच्या कुशीत वाढलेले हे मावळे प्राणाची आहुती देणारे खरे शिल्पकार ठरले. मावळ्यांनी इतिहास घडवला तो शौर्य, निष्ठा आणि कर्तव्यबुद्धीच्या बळावरच. समाजाच्या सर्व स्तरातून आलेले मावळे हे अन्यायाविरुद्ध उभे राहिले, ते हातात तलवार घेऊन. त्यांच्या मनात होते स्वराज्याचे स्वप्न. मावळ्यांचे जीवन साधे पण ध्येयमान होते. मातृभूमीवरील निष्ठा, कर्तव्य भावना आणि परस्पर विश्वास हे त्यांच्या आचरणाचे केंद्र होते. शिवरायांच्या सुसंस्कृत नेतृत्वामुळे या मूल्यांना खऱ्या अर्थाने दिशा मिळाली. किल्ले ही स्वराज्याची श्वासवाहिनी होती. किल्ल्यांची डागडुजी, रसद पुरवठा, पहारा आणि संरक्षण यामध्ये मावळ्यांचे योगदान अमूल्य होते. मावळ्यांचा त्याग शब्दात सांगता येणार नाही. त्यांच्या निष्ठेमधूनच स्वराज्याला आत्मा मिळाला. असंख्य मावळ्यांनी हसत हसत स्वराज्याकरिता मृत्यूला आलिंगन दिले, पण स्वराज्याच्या संकल्पाला तडा जाऊ दिला नाही. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.